Buldhana जिल्ह्यातील खामगाव येथील भूमी अभिलेख कार्यालयात एका शेतकऱ्यानं अंगावर डिझेल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला. आकस्मिकपणे घडलेल्या या प्रकारानं एकच खळबळ उडाली. शेतमोजणी संदर्भात हरकत घेऊन देखील दखल घेण्यात न आल्यानं संतप्त झालेल्या शेतकऱ्यानं हे टोकाचं पाऊल उचललं.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव भूमी अभिलेख कार्यालयात एक खळबळजनक घटना घडली आहे. एका संतप्त शेतकऱ्यानं चक्क कार्यालयातच अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला. आचार येथील शेतकरी ज्ञानेश्वर पांडुरंग लांडे यांनी पिंपरी गवळी येथील गट नंबर 290 सरकारी जमीन मोजणी संदर्भात हरकत घेतली होती. या चुकीच्या मोजणीत त्यांची 10 फूट रुंद आणि 80 फूट लांब शेती जात आहे. याबाबत शहानिशा करून न्याय देण्याची मागणी लांडे यांनी केली होती. मात्र त्यांच्या हरकत अर्जाची भूमी अभिलेख कार्यालयानं कुठलीच दखल घेतली नाही असा आरोप लांडे यांनी केला. यामुळे संतप्त शेतकऱ्यानं भूमी अभिलेख कार्यालय गाठत आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी कार्यालयात एकच खळबळ उडाली. यावेळी नागरिकांनी शेतकऱ्याला अडवत त्याची समजूत काढली.
थांबा थांबा थांबा, करून देतो तुम्हाला दादा, करून थांबा थांबा.
अरे काय करून ते मध्ये जो खराटे माफ पाहिजे.
4 महिने झाले, सामने आले शेजाऱ्याची मोजणी झाली. माझं 15 फूट सामने आल्याच्या शेतात वावर जायला आहे. हे खराटे साहेब आले, सरळ धुरे सांगितले, चारी मेरा हिंडले, परत वापस गेले. पॉटची खून दिली नाही, काही नाही. इतर माणसं होते ते बोलले बी द्यायले की बा तुम्ही साहेब खून नाही दिली, काही नाही, असं कसं सरळ हे. मग मी त्याच्या पुढे मा मोजणी शीट फेकलं. मी आतलं बा, मग म्हणे बा 14 फुटाचा गॅप आहे. मी आतलं बा हे तुमच्या शासनाच्याच माणसानं मोजेला, मी काही घरी तयार केलं नाही शीट. बस उठला आणि सरळ चालला गेला. मी दुसऱ्या रोजी इथं आलो, तक्रार केली. साहेब म्हणत तक्रार दे. यानं 4 महिने झाले त्या तक्रारवर काहीच हे नाही केला.